राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
मरहूम उस्ताद अल्लादिया खां साहेब, जयपूर अत्रौली घराण्याच्या विद्यमान गायकीचे उद्गाते, जणू गायनाचे गौरी शंकर. Mi Alladiyakhan या पुस्तकाद्वारे त्यांच्या गायकीच्या आजच्या घडीला कार्यरत वारसदारांपैकी dr ashwini bhide deshpande सांगत आहेत त्यांची चरित कहाणी. ख्याल गायनाच्या पद्धतीनुसार राग बढत किंवा उपज या अंगाने विस्तारत साकारलेली खां साहेबांची ही जीवनकथा. एखाद्या कादंबरीसारख्या सुरस रोचक घटनांनी भरलेलं हे खां साहेबांचं ललित चरित्र म्हणजे रसिक वाचकांना तसेच अभिजात संगीताच्या साधकांना लाभलेली शब्द मैफिलीची पर्वणी. या पुस्तकाचं पहिलं प्रकरण आता आपण ऐकणार आहोत nachiket devasthali यांच्या आवाजात. प्रकरण 1, विक्रमादित्य संगीत परिषद, सन 1944. हिंदू कालगणनेच्या विक्रमादित्य परंपरेला अनुसरून यावर्षी 2000वं वर्ष पूर्ण होणार होतं. या घटनेचा उत्सव साजरा करायचं मुंबईच्या रसिकांनी ठरवलं आणि यासाठी एका अभूतपूर्व अशा संगीत महोत्सवाचं आयोजन केलं. विक्रमादित्य द्विसहस्त्राब्दी संगीत संमेलन किंवा नुकतंच विक्रमादित्य संगीत परिषद 27 जानेवारी ते 1 फेब्रुवारीपर्यंत रोजच्या रोज संगीताची मेजवानी होती. आदरणीय न्यायमूर्ती नामदार डॉक्टर मुकुंदराव जयकर हे कलाव्यासंगी व्यक्तिमत्व समारंभाचं अध्यक्षस्थान भूषवणार होतं आणि संपूर्ण भारतवर्षात जेवढी म्हणून मशहूर गायक वादकांची घराणी होती त्या सगळ्यांचे ख्यातनाम प्रतिनिधी आमंत्रित केले होते. माझ्या जयपूर अत्रौली घराण्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी या समारंभात माझी पट्टशिष्या केसरबाई तर हजेरी लावणार होतीच, पण समारोप करण्यासाठी मला मोठ्या सन्मानानं आमंत्रण पाठवलं गेलं होतं आणि वयाच्या 89व्या वर्षी मी हे साहस करण्याचं मान्य केलं होतं. खरं म्हणजे अशा प्रकारच्या उत्सवी समारंभात भाग घेणं, ते देखील फक्त उपस्थित राहून नव्हे तर गायन सादर करून, मला अलीकडे वयानुसार झेपत नसे आणि म्हणून हे निमंत्रण स्वीकारण्याबाबतीत मी काहीसा साशंक होतो, किंबहुना राजी नव्हतो. पण आयोजकांचा उत्साह उदंड होता. मानानं आणि अधिकारानं ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा नामदार जयकरांचा त्यांना सक्रिय पाठिंबा होता. त्यामुळे संमेलनाच्या दर्जाबद्दल माझ्या मनात शंका नव्हती.
पण वयोमान परत्वे आता जाहीर कार्यक्रम मी जवळजवळ बंद केले होते. मात्र आयोजकांनी या समारंभात मला सहभागी करून घेण्यासाठी चंग बांधला. त्यांनी माझ्याजवळच्या सगळ्या हितचिंतकांतर्फे जाळं पसरवलं. माझे मुंबईतले मित्र शेठ विठ्ठलदास, इंजिनियर अनंतराव शिरगावकर, माझे शागिर्द गुलूभाई, फार काय माझा नातू बाबा अझिजुद्दीन, सगळ्यांनी मला हा कार्यक्रम स्वीकारण्याचा आग्रह केला. माझे निकटचे स्नेही गोविंदरावजी टेंबे यांनी माझ्यापाशी जेव्हा धोशा लावला तेव्हा मी त्यांना म्हणालो देखील, गोविंदरावजी, कोल्हापुरामध्ये तुम्ही माझी गाणी ऐकली तीच खरी. आता या वयात मी काय गाणार आणि तुम्ही काय ऐकणार? अलीकडे काही वर्षांपूर्वीपासून माझ्या आवाजात सुरुवातीचे काही क्षण कंप यायला लागला होता आणि असं कापणाऱ्या अस्थिर आवाजातलं स्वतःचं गाणं ऐकायला मला स्वतःलाच आवडत नसे. त्यामुळे ते लोकांपुढे सादर करायला मला अगदी संकोचल्यासारखं वाटत असे. मी आयोजकांना तसं सांगताच त्यांनी त्यांच्या भात्यातला शेवटचा हुकमी एक्का काढला. स्वतः बॅरिस्टर जयकरांनी मला गळ घातली, तुमच्या गाण्यानं तुम्ही या आयोजनाला आशीर्वाद द्या, प्रसादरूपी गा, फार वेळ नको, एकच तास गा, तुम्ही म्हणाल ती तुमच्या सोयीची वेळ तुम्हाला गाण्यासाठी देऊ. या आणि अशा अनेक सवलतींची माझ्यावर बरसात होत राहिली आणि शेवटी मी त्यांच्या प्रेमाच्या दडपणाखाली गायला बसायला तयार झालो. मुंबई विश्वविद्यालयाच्या सुप्रसिद्ध राजाभाई टॉवर प्रांगणातल्या भव्य आणि विस्तीर्ण अशा देखण्या कावसजी जहांगीर दीक्षांत सभागृहामध्ये हा समारंभ आयोजित केलेला होता. 6 दिवस अखंड गाण्या बजावण्याचा प्रचंड जल्लोष सुरू होता. ग्वाल्हेर, आग्रा, किराणा, रामपूर या गायनाच्या घराण्यांचे आणि त्यांच्याबरोबरीने तंत, सुशीर आणि तालवाद्यांच्या सर्व घराण्यांचे कलाकार तिथे आपापले कलाविशेष दर्शवण्यासाठी उत्साहानं आणि अहमहमिकेनं सम्मिलित झाले होते. माझा कार्यक्रम त्यांनी शेवटच्या दिवशी शेवटचा ठेवला होता. मी वयानं सर्वात ज्येष्ठ होतो ना. रोजच्या रोज महोत्सवाची रसभरीत वर्णनं माझ्या कानांवर येत होती. महोत्सवाचा शेवटचा दिवस उजाडला. आज माझ्या कार्यक्रमानं परिषदेचा समारोप होणार होता. हा कदाचित माझा शेवटचा कार्यक्रम असेल का? कुणास ठाऊक. अल्लानं मला आणखी किती उमर बक्षली आहे आणि त्यातली किती वर्ष मी गाऊ शकणार आहे. अर्थात मी 89 वर्षांपर्यंत गाऊ शकलो हीच अल्लाची मेहरबानी नव्हती काय? गाऊ शकलो नसतो तर लंब्या उमरीचा काय उपयोग होता?
किती विचार करू, जाऊ दे झालं. फार सोच विचार नको करायला. अल्ला मालिक है. मी फक्त आजच्या कार्यक्रमाची काळजी करावी हे बरं. आज रात्री तंबोऱ्यावर आणि स्वरसात करण्यास एका बाजूला भूरजी बसणार होता, तर दुसऱ्या बाजूला इंजिनियर शिरगावकरांची मुलगी, माझी तालीम सुरू असलेली लीलूताई. भूरजीची तब्येत 4 दिवसांपासून जरा बिघडलेली होती. त्याची अलीकडे तब्येतीची काही ना काही तक्रार सुरूच असे. त्याचंही वय 60 पलीकडे गेलं होतं म्हणा. पण गेल्या काही वर्षातल्या हैदरच्या आणि मग मंजीच्या दुर्दैवी मृत्यूनंतर माझ्या गाण्यासाठी मला भुर्जीचाच मोठा आधार वाटत असे. आजचा दिवस उजाडला तोच मुळी उदासीच्या छायेत. सकाळी सकाळीच अनंतराव शिरगावकरांनी निरोप पाठवला की त्यांच्या परिवारातील कुणा व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाल्यामुळे लीलूताईला रात्रीच्या कार्यक्रमाला मागे बसायला जमणार नाही. एवढंच नव्हे तर त्यांच्या घरच्यांपैकी कुणीही कार्यक्रमालाही हजर राहू शकणार नाही. आयोजकांपर्यंत ही खबर गेल्यावर तेही बिचारे काळजीत पडले. त्यांनाही माझ्या वयाची कल्पना असल्यामुळे मला गायनसाथ किती अत्यावश्यक आहे हे ते जाणत होते. आज माझ्या साथीसाठी केसरबाईला विनंती करावी असा विचार त्यांनी केला. पण तो माझ्यापुढे बोलून दाखवायची त्यांच्यापैकी एकाचीही हिंमत होईना. बोलून चालून केसर आजच्या युगातल्या संगीत क्षितिजावरची तळपती दीप्तिमान तारका होती ना, आणि तिच्या उग्र फटकळ स्वभावासाठी प्रसिद्ध असलेली. त्यातून तिनं या परिषदेत यशस्वी स्वतंत्र प्रस्तुती दिली होती. आता तिला माझ्या साथीसाठी कसं बोलवायचं? कुणी सांगावं नाही मानली तर? पण तिला ही विनंती करावी असं आयोजकांना वाटलं. यामागे एक ताजी घटना होती. नुकताच दादरच्या श्रीकृष्ण बोर्डिंगचे मालक गोखले या भल्या आणि निर्मल अंतःकरणाच्या मला चाहणाऱ्या सद्गृहस्थाच्या घरी मी गायला बसलो होतो आणि त्या घरगुती मैफिलीला केसर ऐकायला आली होती. त्या दिवशीचं माझं गाणं ऐकून ती इतकी प्रभावित झाली की दुसऱ्या दिवशी माझ्या घरी तंबोरा घेऊन हजर झाली आणि मला म्हणाली, मला कालची बंदिश शिकवा ना. माझ्या खनपटीलाच बसली. या घटनेचा बराच बोलबाला झाला होता आणि म्हणून तिला माझ्या स्वरसाथीसाठी बोलवता येईल अशी आयोजकांना आशा वाटली होती. पण मला हे कितपत रुचेल या दडपणाखाली माझ्यापुढे या विषयाला तोंड फोडायला सगळे कचरत होते. म्हणतात ना, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? झालं, पुन्हा एकवार नामदार जयकरांना मध्ये घातलं गेलं. खा साहेब, आज रात्री तुमच्याबरोबर स्वरसाथीसाठी केसरबाई बसल्या तर तुम्हाला चालेल का? जयकर साहेबांनी अतिशय विनम्रपणे माझ्यापुढे विषयाला तोंड फोडलं. त्यावर मी त्यांना म्हणालो, अहो मला न चालायला काय झालं, केसरबाई माझी शागिर्दच आहे की. पण तिला विचारा, ती आता आंतरराष्ट्रीय ख्यातीची गायिका आहे, साधीसुधी शिष्या नव्हे. मला या गोष्टीचा अभिमान आहे हे तिला कळू द्या. तिला म्हणावं, तू नकार दिलास तर खां साहेब काही खफा व्हायचे नाहीत. माझी संमती मिळाल्याबरोबर ताबडतोब चक्र हलली. तंबोऱ्यावर आणि स्वरसाथीसाठी केसरबाईला निरोप गेला आणि ती मोठ्या मनानं यायला राजी झाली. रात्री 9-9:30ला समारोहाच्या शेवटच्या दिवसाचे कार्यक्रम सुरू झाले. कलाकार एकापाठोपाठ एक व्यासपीठावर येऊन आपापली कला सादर करू लागले. स्वतः नामदार जयकर समोर बसून सर्व कलाकारांचं सादरीकरण मनापासून दाद देत ऐकत होते. सभागृहातल्या श्रोत्यात अनेक जानेमाने कलाकार, गायक आणि वादक हजर होते. माझी व्यासपीठावर जाण्याची वेळ पहाटे 4:30-5 वाजता आली. तोपर्यंत सारी रात्र मी कार्यक्रम चांगला होऊ दे म्हणून अल्लाची करुणा भाकण्यात घालवली. पहाटे मग मी स्नान करून शुचिर्भूत होऊन माझे आवडते कपडे म्हणजे साधं शुभ्र धोतर, सफेद सदरा, त्यावर उघड्या गळ्याचा काळा कोट, पायात पंप शू आणि मस्तकावर अनेक वर्षांपासूनचा माझा प्यारा हलक्या गुलाबी रंगाचा साफा पहनून तयार झालो. इतक्यात मला घेऊन जाण्यास मोटार आली. अलीकडे माझ्याबरोबर कुठेही जाण्यासाठी भुर्जीचा मुलगा बाबा अझीजुद्दीन मला मदत करण्यास राजी खुशीने येत असे. तोही उत्साहानं तयार झाला होता. तासाभरापूर्वी भुर्जी तंबोऱ्यासह कार्यक्रमस्थळी रवाना झाला होता. पहाटेच्या सुनसान वेळी बाबुलनाथ जवळच्या आमच्या घरापासून कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी जेमतेम 10-15 मिनिटं लागली. कार्यक्रमस्थळी सर्व श्रोते उत्सुकतेने माझी वाटच पाहत होते. मोटारमधून उतरून व्यासपीठावर पोचण्यासाठी मला कितीनी कसा आधार घ्यावा लागला ते पाहून साऱ्यांना असं वाटलं असणार की खासाहेब आता आ तरी कसे करणार. व्यासपीठावर वाद्य मांडली गेली. केसरबाई आणि भूरजी दोघांनी आपापल्या जागा घेऊन तंबोरे जुळवले. तबल्यावर थाप पडली आणि मी डोळे मिटून रामकलीचा षड्ज लावला. रात्रभर सारे श्रोते जागलेले, आळसावलेले असे होते. त्यांचे कान, तन आणि गात्र थकली होती. सभागृहातल्या दिव्यांचा प्रकाश मंद झालेला होता आणि बाहेरच्या प्रांगणात दिवसाची सुरुवात होतानाचं फटफटलेलं होतं.
स्वरावर आणि आवाजातल्या कंपावर काबू मिळवायला मला 5-1 मिनिटं लागली. त्यानंतर मी आणि माझ्याबरोबर आवाज लावणाऱ्या भुर्जीनं मिळून आज राधे तोरे बदन पर शाम मिले की चोरी ही सबंध पारंपरिक बंदिश गाढ्या आडा चौतालात सुरू केली. आणि पहिल्याच आवर्तनात आम्ही दोघं मिळून समेवर येताना आम्हाला सबंध सभागृहातून अशी दमदार दाद आली की मी एकदम निश्चिंत झालो. रामकलीचे रागवाचक तीव्र मध्यम आणि कोमल निषाद हे स्वर लागताच जणू उद्यानातल्या पुष्करणी रामकलीची कमळं फुलली. आवाजावर, रागावर आणि विचारप्रवाहावर काबू येताच मग मला स्वरसाथीची गरज भासेनाशी झाली. केसरबाईनं हे ओळखून फार जास्त न गाण्याची खबरदारी घेतली. जवळजवळ 55 मिनिटांनी मी रामकली पुरा केला. त्यावेळी पूर्ण उजाडलं होतं आणि रसिक श्रोत्यांच्या मनात रामकलीचं कमळ पूर्ण उमललं होतं. मी फार गाणारच नव्हतो. रामकलीच्या नंतर छोटासा बिभास मांडून मी कार्यक्रम संपवला. 6 दिवसांच्या महोत्सवातला हा कळसाध्याय होता असं मला सारे रसिक सांगत होते. प्रख्यात सरोदवादक हाफिज अली खां माझा हात हातात घेऊन तो प्रेमभरानं दाबत मला म्हणाले, खां साहेब, चीज रामकलीची, स्वर रामकलीचे, पण तुमच्या आजच्या रामकलीसारखी शोभा यापूर्वी मला कुठेच आढळली नाही. आज अगदी इथून घरी जाऊच नाही असं वाटतंय खां साहेब, खरंच सांगतो. आणि मग नंतर कितीतरी वेळ ते माझा हात सोडतच नव्हते. पण साऱ्यांवर कडी केली कार्यक्रमाचे अध्यक्ष जयकर साहेबांनी. ते माझ्या गाण्यानं सर्वात जास्त भारावले होते. माझ्या कार्यक्रमानं या विक्रमादित्य संगीत परिषदेची सांगता झाली असं जाहीर करताना त्यांना काही क्षण भावनातिरेकानं बोलता येईन असं झालं. त्यांचा गळा दाटून आला. म्हणाले, रसिक हो, संगीताच्या एका युगाचे साक्षीदार असलेल्या अल्लादिया खां साहेबांचं गाणं आज आपल्याला इथे ऐकायला मिळालं, त्यामुळे आपण केवढे धन्य झालो. आपलं भारतीय शास्त्रीय संगीत हे आपल्यासाठी पूजनीय, मंगल, शिरोधार्य का असलं पाहिजे याची जणू मिसाल खां साहेबांनी आज पेश केली. मातृभूमी भारत मातेच्या मस्तकावरच्या मुकुटाच्या जागी विराजमान झालेल्या हिमालया इतकी उत्तुंग, भव्य दिव्य, शुभ्र धवल, अनाघ्रात आणि तशीच पवित्र असलेली ही रागविद्या आणि तिच्या एक एक शिखरावर विराजमान झालेले हे सारे कलाकार, हीच आपल्या भारतवर्षाची सांस्कृतिक संपदा आहे.
या सर्व शिखरात अत्युच्च असलेल्या गौरी शंकरा समान भासणारे खां साहेब हे आम्हा सर्व रसिकांना पूज्य आहेत. त्यांचा आशीर्वाद आम्हाला अखंड लाभत राहो हीच प्रार्थना आपणा सर्व रसिकांच्या वतीनं मी आज करतो जगन्नियंत्याकडे. त्यांचे शब्द ऐकून मला भरून आलं. माझ्या वयाला आणि शारीरिक स्थितीला आज गाणं खरं म्हणजे अशक्यच होतं. मी मनातल्या मनात अल्लाचे आभार मानले. त्याच्या करुणेशिवाय वयाच्या ८९व्या वर्षी मला आजचं साहस शक्य झालं नसतं. त्याच्या इच्छेनुसार मला इतकी लंबी उमर लाभली. राग संगीताच्या दुनियेतले दुर्गम प्रदेश पाहायला मिळाले. सुरांची ताकद आजमावता आली. रसिकांच्या मनावर असर गाजवता आला. त्यांचं असीम प्रेम अनुभवता आलं. अल्लाच्या बरोबरीनं माझ्या सर्व बुजुर्गांची आणि पूर्वजांची आठवण माझ्या मनात दाटून येत होती. त्याचा देखील मी ऋणी होतो. त्यांच्यामुळेच मला आजचा दिवस दिसला होता. आता आणखी काय हवं होतं? मी तृप्त होतो, कृतार्थ होतो. आता मला केवळ अल्लाच्या भेटीची आस लागून राहिली होती. कधी होईल ही भेट? ना मी जाणत होतो ना अन्य कोणी. मात्र जेव्हा केव्हा भेट होईल तेव्हा मला त्याला गाणं ऐकवायचंय. त्याच्यासाठी म्हणून मी काही खास राग बंदिशी मुद्दाम राखून ठेवले आहेत. त्या गायची संधी मला केव्हा मिळेल? या अल्लाह, रहम कर, रहम कर.